मध्ये भाजपनं खातं उघडलेलं आहे. भाजपच्या उमेदवार Rekha Chaudhari आणि आसावरी नवरे बिनविरोध निवडून येणार असल्याची माहिती आहे. दोन्ही महिला उमेदवारांच्या विरोधात उमेदवारी अर्ज न आल्यानंतर आता छाननीनंतर त्यांना बिनविरोध घोषित केलं जाईल अशी शक्यता आहे. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या तेवीस प्रभागांमधील एकूण नव्वद जागांकरता विविध पक्ष आणि अपक्ष उमेदवारांचे एक हजार तेहतीस उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. मनपा निवडणूक विभागाकडून मंगळवारी ही माहिती देण्यात आली. उमेदवारी अर्ज भरण्याची वेळ दुपारी संपल्यानंतर जळगावामध्ये रात्री महायुतीची अधिकृत घोषणा करण्यात आली. आमदार सुरेश भोळे यांनी रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान पत्रकार परिषद घेतली आणि महायुतीची घोषणा करत जागा वाटपाची माहिती दिली. उल्हासनगर महापालिका निवडणुकीमध्ये बसपानं एंट्री घेतलेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी पक्षाच्या एकवीस उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. काही प्रभागांमध्ये बसपाची वंचित आणि इतर आंबेडकरवादी पक्षांसोबत युती झाल्याची चर्चा आहे. सध्या मात्र अशी कोणतीही युती झालेली नाही अशी माहिती बसपाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. उल्हासनगर महानगरपालिका निवडणुकीच्या एकूण अठ्ठ्याहत्तर जागांकरता आठशे चौसष्ट उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. उल्हासनगरमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये युती न झाल्यानं दोन्हीही पक्ष स्व स्वबळावर लढणार आहेत. आपल्या मुलीकरता तिकिटाची मागणी करणाऱ्या वनिता बनेंना नुकताच मायनर अटॅक आला. त्यांना भाजपकडून तिकीट नाकारण्यात आलं. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांची भेट घेतली. अहिल्यानगर महानगरपालिकेचे माजी महापौर भगवान फुलसुंदर यांनी शेवटच्या क्षणी शिवसेना उबाठा पक्षाला रामराम ठोकला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसकडून भगवान फुलसुंदर यांच्या पत्नीला उमेदवारी देण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं उत्तर मुंबईमध्ये भाकरी फिरवली आहे. आमदार प्रकाश सुर्वे यांचा मुलगा राज सुर्वे यांचा पत्ता कट झालाय. वॉर्ड क्रमांक पाच मधून माजी नगरसेवक संजय घाडी, चौथ्या वॉर्डमधून मंगेश पांगारे तर वॉर्ड क्रमांक तीन मधून प्रकाश दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मीरा रोड महापालिका निवडणुकीकरता उमेदवारी अर्ज दाखल करून बाहेर येताच उमेदवाराचा अचानक मृत्यू झाला. जावेद पठाण असं मृत उमेदवाराचं नाव आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी अर्ज दिला गेला होता आणि त्यांनी तो भरला होता. भिवंडीमध्ये उमेदवार निवडण्याचे सर्वाधिकार आमदार रईस शेख यांना देण्यात आले होते. यावरून नाराजी व्यक्त करत सेक्युलर काँग्रेसनं हिंदू असल्यामुळे तिकीट नाकारलं अशी टीका माजी खासदार सुरेश टावरे यांनी केली. पिंपरी चिंचवडमध्ये अपक्ष उमेदवार संजय गायके यांनी उमेदवारी अर्ज भरला. निवडणूक अधिकाऱ्यांसमोर पोतंभर पोतभर चिल्लर देण्यात आली आणि यावेळी डिपॉझिटची रक्कम मोजताना निवडणूक अधिकाऱ्यांची दमछाकच झाली.
धुळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी राजीनामा दिला. रणजित भोसले यांच्या पत्नी उज्ज्वला भोसले यांनी भाजपमधून उमेदवारी भरलेली आहे. सोलापुरामध्ये उद्धव ठाकरेंनी आणखी एक धक्का दिलेला आहे, त्यांना धक्का अजून एक बसलेला आहे. माजी नगरसेवक गणेश वानकर यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केलेला आहे. गणेश वानकर यांना ठाकरे पक्षानं प्रभाग क्रमांक सहा मधून उमेदवारी जाहीर केली होती, त्यानुसार वानकरांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उद्धव ठाकरेंची साथ सोडून कडवट शिवसैनिक आणि माजी आमदार महादेव बाबर यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मात्र मुलाला उमेदवारी न मिळाल्यानं ऐनवेळी महादेव बाबर यांनी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांच्या प्रसाद बाबर म्हणजे त्यांच्या मुलाला प्रसाद बाबरला ठाकरे गटाकडून एबी फॉर्म दिला गेलाय. सांगली महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. तेहतीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे. सर्वाधिक जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडून येतील, आम्हाला घेतल्याशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही असा दावा संजय काका पाटलांनी केला. पिंपरी चिंचवडमध्ये माजी नगरसेवक शेखर चिंचवडे भाजपमधून बाहेर पडले. भाजपला रामराम करत शेखर चिंचवडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मुलीला उमेदवारी न मिळाल्यानं हार्ट अटॅक आल्याचा दावा वनिता बने यांनी केला. मीरा भाईंदरमध्ये भाजपकडून मुलगी श्रद्धा बने यांना तिकीट मिळालं नाही, त्यामुळे आईनं धसका घेतल्याचं सांगितलं जात आहे. नाशिकमध्ये एबी फॉर्मवरून भाजपत मोठा राडा झाला. एबी फॉर्मच्या पळवापळवीचा थरार नाशिक मुंबई हायवेवर बघायला मिळाला. यावेळी मोठा गोंधळच उडाल्याचं चित्र होतं. अकोल्यातही भाजपमध्ये इच्छुक उमेदवारांनी राडा केला. उमेदवारी न मिळाल्यानं भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. काही महिला कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले. अकोला शहरामध्ये काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यानं माजी नगरसेवक मोहम्मद शेख आणि त्यांच्या समर्थकांनी तीव्र संताप व्यक्त केला. काँग्रेस आमदार साजिद खान पठाण यांच्या पोस्टरला काळं फासण्यात आलं, तर आमदार पठाण यांनी पैसे घेऊन उमेदवारी दिल्याचा आरोप नौशाद शेख यांनी केला. एमआयएमकडून माजी नगरसेवकांना उमेदवारी न दिल्यानं पक्षात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. या निर्णयाच्या निषेधार्थ कार्यकर्त्यांनी पक्षप्रमुख इम्तियाज जलील यांचा फोटो फाडून संताप नोंदवला. जालन्यामध्ये भाजपच्या माजी नगरसेविकेनं गोंधळ घातला. तिकीट मिळवण्याकरता भाजप नेते कैलास गोरंट्याल यांच्या पाया पडून माजी नगरसेविका संगीता पाचगे यांनी विनवणी केली.
नागपुरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राडा झाला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या कार्यालयामध्ये नाराज पदाधिकाऱ्यांकडून तोडफोड करण्यात आली. तिकीट न मिळाल्यानं रागाच्या भरात थेट पक्ष कार्यालयातील टीव्ही आणि काचा कार्यकर्त्यांनी फोडल्या. उमेदवारी अर्ज मिळत नसल्यानं अमरावतीत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी राडा घातला. शिवसेनेच्या उमेदवारी अर्ज वाटपामध्ये गोंधळ झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की बघायला मिळाली. डोंबिवलीमध्ये फॉर्म वाटपावरून महायुतीमधील माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. काही इच्छुकांनी थेट मनसेकडून एबी फॉर्म घेत उमेदवारी अर्ज भरले, तर काही ठिकाणी शिवसेना भाजप या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी परस्पर विरोधामध्ये फॉर्म भरल्यानं मोठ्या प्रमाणात बंडखोरी झालेली आहे. भायखळा माझगाव परिसरातील महायुतीच्या उमेदवारांनी एकत्र मिरवणूक काढत उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेनेच्या माजी आमदार यामिनी जाधव यांनी प्रभाग क्रमांक दोनशे नऊ मधून तर प्रभाग क्रमांक दोनशे दहा मधून संतोष राणे आणि दोनशे आठ मधून विजय लिपारे यांनी अर्ज दाखल केला. दादर परिसरातील शिवसेना उबाठाच्या उमेदवार विशाखा राऊत आणि मनसेचे उमेदवार यशवंत किल्लेदार यांनी एकत्रित निवडणूक काढत उमेदवारी अर्ज दाखल केला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये शिवसेना भाजपची युती तुटली आहे. स्थानिक कार्यकर्ते अधिकच्या जागांकरता आग्रही होते. अखेर स्थानिक नेत्यांच्या मागणीनंतर स्वबळावर लढण्याचा निर्णय झाल्याचं शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं.
बाबतीमध्ये पत्रकार परिषद करतात दोन वाजले.
नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप पक्षांनी स्वबळाचा नारा दिलाय. दोन्ही पक्ष स्वतंत्र निवडणुका लढवणार आहेत. शिवसेना भाजप युतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जुळला नाहीये, त्यामुळे नवी मुंबईमध्ये भाजपच्या गणेश नाईक विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार आहे. आमदार मात्र आमदार मंदा म्हात्रे यांनी गणेश नाईकांवर गंभीर आरोप केले. बेलापूर भागातील मंदा म्हात्रेंनी सुचवलेल्या तेरा उमेदवारांच्या एबी फॉर्मवर जिल्हाध्यक्षांनी सही न करता अर्ज दिल्याचं म्हणत नाईक कुटुंबाकडून जाणीवपूर्वक हा प्रकार करण्यात आला असा आरोप मंदा म्हात्रेंनी केलाय. वनमंत्री गणेश नाईक ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस खाली करून भाजपमध्ये आलेले होते, तसंच भाजप पूर्ण रिकामं करून ते इतर पक्षांमध्ये जातील तेव्हा भाजपचे डोळे उघडतील अशा शब्दांमध्ये आरोप करत आमदार मंदा म्हात्रेंनी गणेश नाईकांना घरचा आहेर दिला. मंदा म्हात्रेंनी कार्यकर्त्यांकरता काही जागांची मागणी केली होती, मात्र गणेश नाईकांनी केवळ पाच जागा दिल्यानं नाराज कार्यकर्त्यांनी भाजप जिल्हाध्यक्षांना जाब विचारला.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपच्या महिला पदाधिकारी नाराज आहेत. तिकीट न दिल्यामुळे महिला पदाधिकाऱ्यांकडून संताप व्यक्त करण्यात आला. भाजप कार्यालयामध्ये जाऊन कार्यकर्त्यांनी संताप नोंदवला. आता आपण एक राज्यात एकोणतीस पैकी पंधरा जागी भाजप आणि शिवसेनेची युती फिसकटली. नवी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगरसह जालन्यातही भाजप आणि शिवसेना स्वबळावर लढणार. केडीएमसीच्या निवडणुकीत भाजपनं उघडलं खातं. Rekha Chaudhari आणि आसावरी नवरे बिनविरोध. विजयाची औपचारिक घोषणा उरली. नवी मुंबई, संभाजीनगर, जालना आणि पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना आणि भाजपची युती तुटली. जागा वाटपाची बोलणी फिसकटल्यानं लढणार स्वबळावर. नवी मुंबईमध्ये मंदा म्हात्रे आणि गणेश नाईकांमधला वाद पेटला. तेरा इच्छुक उमेदवारांच्या अर्जावर सही नसल्यामुळं मंदा म्हात्रे नाराज. गणेश नाईक सगळ्या एकशे अकरा उमेदवार निवडून आणणार का, मंदा म्हात्रेंचा सवाल. पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे आणि बंडू आंदेकरच्या कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी. गजा मारणेची पत्नी तर बंडू आंदेकरची सून आणि भाऊजय यांनी भरला उमेदवारी अर्ज. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये कडेकोट बंदोबस्त. सतरा हजारांहून अधिक पोलीस तैनात. हॉटेल्स, शॉपिंग मॉल्सवर नजर. जपानला मागे टाकत भारत बनला जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था. दोन हजार तीस पर्यंत जर्मनीलाही मागे टाकत बनणार तिसरी मोठी आर्थिक महाशक्ती. एकशे ऐंशी किलोमीटर प्रति तासाच्या वेगानं कोटा नागदा दरम्यान वंदे भारत स्लीपर ट्रेनची यशस्वी चाचणी. चाचणी दरम्यान ग्लासमध्ये ठेवलेलं पाणी सुद्धा पडलं नाही.